शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर दे भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब असल्यामुळे महाराष्ट्रात आज ढगाळ परिस्थिती दक्षिणेकडून अधिक वाढण्याचा अंदाज आहे उपग्रही छायाचित्रानुसार विदर्भ आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे यामध्ये कोल्हापूर सिंधुदुर्ग सांगली सातारा सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणीचा दक्षिण भाग हिंगोलीचा दक्षिण भाग यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात मोठी ढगाळ परिस्थिती आज राहण्याची शक्यता आहे स्कायमेटनुसार आज उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब आणि अरबी समुद्रातील कमी दाबामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असं वातावरण दाखवण्यात आलं आहे सतरा तारखेला मात्र कोणती सिस्टम कार्यरत राहणार नाही भारतावर असा स्कायमेटचा अंदाज आहे मात्र अठरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात नव्याने कमी दाब येण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला देखील तामिळनाडू केरळ आणि उत्तरेकडील जम्मू काश्मीर लेह लद्दाख उत्तराखंडमध्ये पावसाचा अंदाज असून उत्तरेला बर्फवृष्टी होईल एकोणीस तारखेलाही तीच परिस्थिती राहील वीस एकवीस तारखेच्या दरम्यान उत्तर भारतातील डब्ल्यू डी अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे मात्र दरम्यान दक्षिण भारतातील कमीदाब कमजोर होईल तीच परिस्थिती बावीस तारखेला असेल तीच परिस्थिती तेवीस तारखेलाही असणार आहे चोवीस तारखेला हे वातावरण थोडं कमजोर होईल परंतु केरळ तामिळनाडूमध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती वाढू शकते आपण बघतोय आज उत्तर महाराष्ट्रामध्ये काही भागात पावसाळी अंदाज आहे अरबी समुद्रातील कमीदाबाचा हा प्रभाव उत्तर भारतातील डब्ल्यू डीशी जोडला जातो आहे सीएमडब्ल्यू मॉडेलनुसार उत्तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचा किंवा ढगाळ परिस्थितीचा अंदाज कायम आहे अठरा तारखेला बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाब आणि उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला त्याचा केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटकात परिणाम होईल तसंच उत्तर भारतात देखील अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता एकोणीस तारखेला आहे हे वातावरण वीस तारखेला असेल एकवीस ही भारताच्या दोन्ही टोकांना पावसाळी वातोरण असणार आहे बावीस तारखेला दक्षिण भारतातील पावसाचं वातोरण कमी होईल तेवीस तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यूडीचा प्रभाव पूर्व राजस्थान पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे मात्र आपण असं जर बघितलं तर जवळपास सतरा तारखेनंतर महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती कमी होईल आणि महाराष्ट्रात पाऊसचं अतोरण असणार नाही पर्यायाने थंडीचं प्रमाण हलकसं वाढण्याची शक्यता आहे कारण आता तशी थंडी कमी होत जाईल सध्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीच्या बाजूने एक हजार चौदा एकटापासकल चावीचा दावे सध्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीला आणि नाशिकला सतरा अंश सेल्शियस किमान तापमान आहे रत्नागिरीला चोवीस अंश कमाल तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला गोंदियात बारा अंश शेल्शियस किमान तापमान तर मुंबईला पंचवीस अंश शेल्शियस कमाल तापमान असणार आहे सरासरी सतरा अंश शेल्शियस तापमान महाराष्ट्रात राहील बावीस तारखेला गोंदियामध्ये बारा अंश शेल्शियसच तापमान राहणार आहे किमान तर मुंबईला चोवीस अंश सेल्शियस कमाल तापमान राहणार आहे सरासरी महाराष्ट्रामध्ये सोळा ते पंधरा अंश सेल्शियस तापमान राहील म्हणजे जवळपास तीन ते चार अंशाने थंडी उतरण्याची शक्यता आजपासून बावीस तारखेच्या दरम्यान आहे चोवीस तारखेला मात्र पुन्हा थंडीच्या प्रमाणामध्ये घट होणार आहे आणि साधारण अठरा अंश सेल्शियस सरासरी तापमान महाराष्ट्रामध्ये असेल किमान तापमान गोंदियात पंधरा अंश तर कमाल तापमान मुंबईला तेवीस अंश सेल्शियस असणे शक्यता आहे आणि एकूणच पहिला आठवडा फेब्रुवारीचा अपवाद वगळता थंडीचं प्रमाण संपण्याची शक्यता आहे हलकी थंडी आता महाराष्ट्रात राहील सतरा अठरा एकोणीस ही काही फार थंडी नाही या मॉडेलनुसार तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस जानेवारीपर्यंत जरी आपण हवामानाच्या अंदाजावर ने आ, नजर टाकली तरी देखील भारतात फार विशेष पाऊस नाही अगदी तामिळनाडूत थोडा पाऊस दाखवला जातो दा आहे किंवा उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर लेह लद्दाख उत्तराखंड या भागात थोडा पाऊस दाखवला जातो आहे म्हणजे बर्फवृष्टी या पलीकडे पाऊस नाही आपण दुपारच्या तापमानामध्ये आता वाढ होण्याची शक्यता बघतो आहोत ते आपण सांगली नांदेड याही भागाचा कमाल तापमान हे एकतीस अंश बघतो ज्याचा अर्थ दुपारचं तापमान आता वाढू लागेल आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खूप मोठी ढगाळ परिस्थिती आज बघायला मिळते यामध्ये नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा आणि दक्षिणी इकडे सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सातारा बऱ्याच भागात महाराष्ट्रात आज खूप ढगाळ परिस्थिती बघायला मिळेल एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्याचा अंदाज अजून तरी आज आणि उद्या कायम आहे मात्र अठरा तारखेपासून ही ढगाळ परिस्थिती देखील कमी होणार आहे त्यामुळे ढगाळ परिस्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावरचा अठरा तारखेपासून असणार नाही त्यामुळे थंडीच्या प्रमाणात हलकीशी वाढ होईल जवळपास तीन ते चार टक्के आजच्या तुलनेत तापमान घटणार आहे आल्हाददायक हलकी थंडी आपल्याला जाणवणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि साधारणपणे ही फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असेल आणि त्यानंतर मात्र हळूहळू म्हणजे या कालावधीमध्ये देखील वीस तारखेनंतर दुपारचं तापमान वाढायला सुरुवात होणार आहे आणि हे एक प्रकारचं उन्हाळ्याचे संकेत आहेत थंडीचं प्रमाण हलकंसं रात्री आणि सकाळी जाणवण्याची शक्यता आहे त्यामुळे आता ऊन आणि थंडी यांचा खेळ सुरू होईल प्रकृतीवर याचे विपरीत परिणाम होतात सर्वांनी काळजी घ्या आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज